गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
मराठा आरक्षणासाठी लढा देणारे आणि सध्या Maharashtra च्या राजकारणात केंद्रस्थानी असलेले मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत एक खळबळजनक माहिती समोर आली आहे. त्यांना जीवे मारण्याचा कट रचल्याची माहिती समोर आली असून या प्रकरणी जालना पोलिसांनी 2 जणांना ताब्यात घेतले आहे. मराठा आंदोलक जरांगे यांना अशा प्रकारे जीवे मारण्याची धमकी मिळाल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका असल्याची तक्रार बीड जिल्ह्यातील त्यांच्या समर्थकांनी जालना पोलीस ठाण्यात केली होती. जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट 2 व्यक्ती रचत असल्याचा संशय या तक्रारीत व्यक्त करण्यात आला होता. या तक्रारीची तातडीने दखल घेत जालना गुन्हे शोध पथकाने वेगाने तपास चक्र फिरवले. तपास पथकाने गुप्त माहितीच्या आधारे जरांगेंना जीवे मारण्याचा कट रचण्याच्या प्रयत्नात असलेल्या 2 संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या दोघांची नावे अद्याप कळू शकलेली नाहीयेत. पोलिसांनी अत्यंत गोपनीयता पाळत ही कारवाई केली असून या दोन्ही संशयितांना सध्या अज्ञात ठिकाणी ठेवण्यात आले असून जालना पोलिसांकडून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. मराठा आंदोलनाचे नेतृत्व करत असलेल्या जरांगे पाटील यांच्या जीविताला धोका निर्माण झाल्याच्या शक्यतेने मराठा समाज आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. पोलिसांनी या कटामागील सूत्रधार आणि त्यांचा नेमका उद्देश काय होता याचा सखोल तपास सुरू केला आहे. या चौकशीतून लवकरच मोठा गौप्यस्फोट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.